या मामा, INDAPUR तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय dattatray mama bharne यांचं या ठिकाणी समाजाच्या आणि गावाच्या वतीनं, आमच्या संप्रदायाच्या वतीनं सहर्ष स्वागत. एकदा टाळ्या वाजवा. तत्पूर्वी आदरणीय दत्तात्रय मामांचं या ठिकाणी आगमन आहे. मामांना पुढे सुद्धा जायचंय. विशेष म्हणजे आदरणीय दत्तात्रय मामांनी आपल्या संत सेना महाराजांच्या मंदिराकरता वीस लाख रुपयाचा सभामंडप मंदिराकरता देणगी म्हणून या ठिकाणी जाहीर केलेली आहे. एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. मामा, भगवान गोपाल कृष्णावर एकदा संकट आलं होतं गोकुळावर. नरकासुरानं आच्छाद मांडला होता, इंद्रानंही त्रास द्यायला चालू केलं होतं. तेव्हा कृष्णानं फक्त गोवर्धन उचलला. कशावर? करंगळीवर. देवानं फक्त करंगळीच लावली, फक्त करंगळी. गोपाळी ढिले पडले नाहीत. आपल्या देवानं जर करंगळी लावली तर आपण घाबरायचं नाही, म्हणून सगळ्या गोपाळांनी काठ्या लावल्या. गोवर्धन तरला फक्त करंगळीवरच नाही, काठ्यांवर सुद्धा. पण ताकद होती करंगळीची. देव जर करंगळी लावत नव्हता तर गोपाळ काठ्या लावत नव्हता. आता ऐका, तुम्ही INDAPUR तालुक्याचे भाग्यविधाते आहात, मी एवढ्यासाठी म्हणलं, तुम्ही फक्त तालुक्यासाठी करंगळी लावा, अख्खा तालुका काठ्या घेऊन उभा राहतोय तुमच्या पाठीमागं आधार द्यायला. त्यामुळे तुम्ही फक्त करंगळीचं लक्षात ठेवा. आता ते श्रीकृष्णाचं चरित्र फार मोठं आहे. मी तर म्हणतो तुम्ही एकदा माझ्या भागवत कथेचं नाही तर कृष्णाच्या चरित्राचं आयोजनच करा, मग मी सगळ्या कथा सांगतो. तुम्ही करंगळी लावली की गोपाळ आहेत काटे घेऊन उभा, म्हणजे परत nimgaon ketkiमध्ये मला बी काही कमी पडायचं नाही. त्यामुळे मामांच्या हातून इथं भूमिपूजन होणार आहे आणि भूमिपूजनानंतर त्यांना निरोप द्यायचा. आपलं कीर्तन चालूच राहील इकडे इकडच्या बाजूला. कीर्तनामध्ये विठोबा रखुमाईचं भजन झाल्यानंतर आपण महाराजांचं चरित्र सांगणार आहोत. एकदा मोठ्या प्रेमानं विठोबा रखुमाईचं भजन घेऊया. विठोबा रखुमाईचं भजन झालं की मग आदरणीय dattatray mama bharne आणि बाकी सर्वजण त्या ठिकाणी भूमिपूजन करतील आणि मग उरलेलं सा सेना महाराजांचं चरित्र मी तुम्हाला सांगणार आहे. बरोबर बारा वाजता पुष्पवृष्टी होणार आहे. मामांचा एक सत्कार होईल आणि त्यानंतर मग उरलेलं चरित्र. हार आणा, बुक्का आणा. विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा
बोले तैसे चाले त्याची वंदावी पावले या उक्तीप्रमाणे तुम्हा सर्वांचं लाडकं नेतृत्व दोन हजार तेवीस साली मामाने आपल्या संत सेना महाराजांच्या मंदिराकरिता जी घोषणा केली होती त्याचं आज रूपांतर झालेलं आहे आणि आज आपण या कामाला शुभारंभ करत आहोत. तत्पूर्वी या कार्यक्रमासाठी मामा उपस्थित राहिल्याबद्दल सन्माननीय नवनाथ काशीद बरं ठीक आहे, हां या ठिकाणी मामा मार्गदर्शन करतील.
उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आदरणीय सागर महाराज, संत सेना महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण सगळेजण आज इथं उपस्थित आहोत. महाराजांचं कीर्तन अजून आपल्याला खूप ऐकायचं आहे. आपण टी व्हीवर बघतो, इतर अनेक चॅनलवर महाराजांचं आपण कीर्तन ऐकतो, त्यांचं प्रबोधन ऐकतो. आपल्या शेजारच्याच गावचे ते नात्यापुत्याच्या तिथं परिसरामध्ये आहे. पण कधी कधी महाराज तुम्ही म्हणलेलं खरं असतं की कधी कधी माणसाला जवळच्या माणसांची किंमत कधी कधी कळत नाही. लोकांना कसं शो करणारी माणसं आवडतात महाराज, लोकांना असं फ्लेक्स बाकीच्या गोष्टी करणारे आवडतात. आणि महाराज त्यात थोडं तुम्ही कमी पडता आणि मी पण कमी पडतो. मी खरंच आहे, मी मागच्या वेळेस मी पुण्यतिथीला आलो होतो आणि आला असताना मला माहित नाही संत सेना महाराजांच्या कृपेने असेल किंवा आशीर्वादामुळे असेल, मी ज्यावेळेस तुमची तुम्हाला ज्यावेळेस घोषणा केली त्यावेळेस माझ्या खिशामध्ये म्हणण्यापेक्षा जे आपण एक माझा जो फंड असतो माझ्याकडं शून्य रुपये होते. परंतु शेवटी संतांचा विचार, आज संत सेना महाराजांची पुण्यतिथी आपण साजरी करताना कुठेतरी देवाने आपल्याला काहीतरी दिलेलं असतं, एक त्याचा कुठेतरी आशीर्वाद असतो आणि त्या रूपाने निश्चित प्रकारे माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी बंधूंनो त्यावेळेस मी बोलून गेलो. बोलून गेल्यानंतर आज तुमच्या निधी त्याचं मला वाटतं टेंडर झालंय का? टेंडर पण झालेलं आहे आणि त्याचं कामकाज आता काम मला वाटतं आपण सुरू करतोय.
त्याचप्रमाणे आपण जिथं बसला हे कॉन्क्रिटीकरण ग्रामपंचायतीनं, भैया तुम्ही सगळ्यांनीच तुमच्या सगळ्या सहकार्याने ग्रामपंचायत तात्यासाहेब तुम्ही सगळ्यांनीच ग्रामपंचायतीचे सगळे सदस्य असतील या सर्वांनी इथं इथं जो बाजार आहे तो बाजाराचा निमित्त साधून कुठंतरी तिथं लोकांना त्रास होऊ नये म्हणून आज तुम्ही लोकांनी पण इथं कॉन्क्रिटीकरणाचा निर्णय काम केलेला आहे. शेवटी चांगलं काम केल्यानंतर लोक लक्षामध्ये ठेवतात, आयुष्यामध्ये ठेवतात. त्यासाठी कुठे महाराज जाहिरात बाजीची गरज नाही आहे. महाराज मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, आज संत सेना महाराजांची पुण्यतिथी ठीक आहे, आज कार्यक्रम पुण्यतिथीचा आहे. महाराज तुमचं कीर्तन हे मान्य आहे आम्हाला पण, आणि यामध्ये काय प्रोटोकॉल पाळले पाहिजेत, पण तरी सुद्धा आज मी त्या कोपऱ्यातल्या पासून ह्या कोपऱ्यातल्या पासून ह्या कोपऱ्यात उभा राहिलेल्या पासून इथं आमच्या ताईपासून सगळी माणसं बघितली. हे निमगावचं अर्क आहे, अर्क. आज सेना महाराजांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं कुठला असा एक प्रमुख माणूस इथं हजर नाही असं कुठलाही नाही. इथं सगळी माणसं आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं, अशोक तुझ्याकडे सुद्धा माझं लक्ष आहे, सगळे हजर आहेत. आणि निश्चित प्रकारे मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो महाराज, या गावाने माझ्यावरती खूप प्रेम केलेलं आहे. या गावाने मला माझ्यावरती इतकं प्रेम केलेलं आहे, इतकं माझ्यावरती उपकार केलेले आहेत. हे उपकार मी माझ्या आयुष्यामध्ये कधी विसरू शकणार नाही, असे उपकार माझ्यावरती या गावाने केलेले आहेत. आणि या गावासाठी सुद्धा मी प्रामाणिकपणे महाराज तुमच्या साक्षीने सांगतो, या गावासाठी सुद्धा जे काय देता येईल, जे काय देता येईल, देण्यासारखं आहे आणि जे काय दिलंय ते तुमच्या सगळ्यांसमोर आहे. मी कधीही महाराज कुठल्या गोष्टीची जाहिरात करत नाही. हे दिलं ते दिलं, फ्लेक्सबाजी मी कधी के माझ्या आयुष्यामध्ये केलेली नाहीये. शेवटी फ्लेक्सबाजी, जाहिरात त्या मीडिया समोर, त्या काय त्या व्हॉट्सअपवर येऊन हे काय खरं नाहीये. खरं कोण आहे, आपलं कोण, जीवाभावाचं कोण, आपल्या सुखाच्या काळामध्ये, दुःखाच्या काळामध्ये आपल्या समाजाच्या विकासासाठी कोण आपल्याला मदत करतं, कोण आपल्याला सहकार्य करतं, हे महत्वाचं आहे. अरे सुखात तर सगळे असतात, दुःखाच्या काळामध्ये, आनंदाच्या काळामध्ये जी माणसं आपली असतात ना, ती माणसं खरंच कुठंतरी आपली असतात. तुम्हाला सांगतो, एक सांगतो की चांगल्या गोष्टीला कळायला वेळ लागतो, खोट्या गोष्टी लगेच कळतात. त्यामुळे लाईटचं पण असंच आहे, देर आहे पण हे. त्यामुळे सांगायचा उद्देश महाराज तुम्ही तुमच्या साक्षीने सांगतो, ह्या गावाने माझ्यावरती खूप प्रेम केलेलं आहे.
मग काय सांगितल्याप्रमाणे या गावाचा उपकार मी माझ्या आयुष्यामध्ये कधी विसरणार नाही. हा रस्ता समोर दिसतोय, कॉन्क्रीट रस्ता, तिकडे लोणीपर्यंत गेलाय. ताई एवढं सोपं नाही आहे हे. कोणी दिलंय विचारा. इकडून वरकुट्याकडे जा, तिकडं सराफवाडीकडे जा, इथनं मधनं शाळगावमधनं nimgaon शाळगावला जा, तिथून इरिगेशन कॉलनीवरनं शेटफळ हवेलीला जा. मी सांगायचं तात्पर्य एवढंच की तुमच्या कुठं गावामध्ये जे काय तुमच्या परिसराला आमच्या बहिणींना कुठं त्रास होईल असं कधी आयुष्यामध्ये बंधूंनो केलं नाही, जेणेकरून कशी मदत होईल, सहकार्य करता येईल तेवढा करण्याचा प्रयत्न माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी बंधूंनो प्रामाणिकपणे केलेला आहे. माझी एक काम करण्याची एक सवय, काम करताना कधीही जवळचा लांबचा जातीचा पक्षाचा गटाचा कधी मी कधी विचार महाराज करत नाही. तुम्ही जसं लोकांना कसं हे करून सांगता, आज महाराज या गावामध्ये मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, कदाचित मी उद्घाटन केली नसतील, परंतु या गावामध्ये सभामंडप असतील किंवा अजून मी काय बाकीच्या गोष्टी सांगत नाही, जेवढं काही देत या गावासाठी देता येईल, जेवढं या गावासाठी काम करता येईल तेवढा प्रामाणिकपणे महाराज मी प्रयत्न केलेला आहे. संत सेना महाराजांचं आज आपण मगाशी आज आपण तिथं वरच्या मजल्याचं काम करतोय, बरोबर आहे का? वरच्या मजल्याचं काम करतोय. समोर मला वाटतं देवीच्या समोरचं पेवर ब्लॉक झालं का नाही मला माहित नाही. खरं सांगतो एवढं काम केलंय तात्या, त्यामुळं ताई माणसाच्या आयुष्यामध्ये खोटं लक्षात ठेवावं लागतं, खोटं खरं लक्षात नाही ठेवलं तरी चालतं. तर निश्चित प्रकारे मी तुम्हाला एवढंच प्रामाणिकपणे सांगतो, सगळ्या निमगावकरांना प्रामाणिकपणे सांगतो, दत्तू भाऊ खऱ्याला खरं म्हणलं पाहिजे, खोट्याला खोटं चुकीचं म्हटलंच पाहिजे देवबा, नाहीतर हे दिवस एकदा ह्या प्रत्येक क्षेत्रामधनं ह्या क्षेत्रामधनं महाराजांसारखी चांगली माणसं बाजूला गेली, राजकारणामधनं जर चांगली माणसं बाजूला गेली, इतकं सोपं नाहीये पुढं. त्यामुळे नीट विचार. आज जरी पुण्यतिथी निमित्त बोल मी जरी बोलत असलो तर शेवटी बोललं पाहिजे. बोलल्याशिवाय रडल्याशिवाय आईला पण कळत नाहीये, आणि माझ्या बहिणींना तर हे कळलंच पाहिजे, कारण का तुम्ही आज सगळे हजर आहात. ही मंडळी असतात जेणेकरून या गावासाठी तुमच्यासाठी जेवढं मला देता येईल, अजून मी म्हणणार नाही सगळंच झालंय, परंतु जेवढं देता येईल, जेवढं सहकार्य करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे केलेला आहे महाराज. त्यामुळे निमगावकर कुणी काही होऊ द्या, निमगावकरांनी नेहमी माझ्यावरती मग सांगितल्याप्रमाणे प्रेम केलेलं आहे, असंच प्रेम सहकार्य तुमचं राहू द्या.
तुमची पाण्याची योजना थोडा काय कलेक्टरच्या तिथल्या अडचणीत भैया, बरोबर आहे का? परंतु तात्यासाहेब ती पण आपण लवकरच त्यामध्ये काय करता येईल की जेणेकरून या गावामधील प्रत्येक महिलेच्या डोक्यावरचा हंडा उतरून प्रत्येकीच्या घरामध्ये नळाचं कनेक्शन झालं पाहिजे, ही योजना. त्यामुळे हे गोष्ट खूप महत्वाची आहे. आणि मला सगळ्यांना भावांना आणि बहिणींना सांगायचं, ताईंनो, लाडक्या बहिणीचे फॉर्म भरले का सगळ्यांनी? खातं सेपरेट काढले का जॉईंट आहे? सेपरेट आहे. जॉईंट जॉईंट ठेवू नका, आलेलं पण कळायचं नाही आणि गेलेलं कळायचं नाही. त्यामुळे हे बंधूंनो, आज हा कार्यक्रम हा वेगळा कार्यक्रम आहे. शेवटी वेगळ्या कार्यक्रमात सुद्धा जो माणूस करतो, ज्यांनी आपल्यासाठी केलंय, त्याला कधीतरी सांगण्याची जरूर आहे. आणि केलंय, मी अजून जास्त नाही पण पुढच्या महिन्या दीड महिन्यात तुमच्या गावात आल्यानंतर तुम्हाला सांगेल हे मी केलंय. ताई तुला पण माहिती आहे मी काम केलेलं आहे ताई. त्यामुळं आज हा कार्यक्रम तात्या वेगळा आहे आणि वेगळा कार्यक्रम असला तरी आणि एकटा माणूस काय करू शकत नाहीये, त्याला सगळ्यांची साथ, सगळ्यांचा आशीर्वाद, सगळ्यांचं सहकार्य हे निश्चित प्रकारे लागतं. त्यामुळे आज हा खूप वेगळा कार्यक्रम आहे आणि संत सेना महाराजांची पुण्यतिथी साजरी करताना एवढंच आयुष्यामध्ये लक्षात ठेवा, नेहमी आपल्या दुःख सुखाच्या काळात सगळेच असतात, पण दुःखाच्या काळामध्ये, अडचणीच्या काळामध्ये, आपल्या भागामध्ये, विकासाच्या मध्ये ज्यांनी ज्यांनी आपल्याला मदत केली, ज्यांनी ज्यांनी आपल्याला सहकार्य केलं, त्याची मात्र निश्चित प्रकारे आपण सगळ्यांनी ओळख ही ठेवली पाहिजे. आज हा कार्यक्रम खूप वेगळा आहे. तुम्हाला सगळं सांगितलं असतं, गॅसचं सांगितलं असतं, लाडक्या लेकीचं सांगितलं असतं, परत लाडक्या आणि महाराज तुम्हाला माहिती असेल, आता शासनाने एकनाथजी शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा पवार साहेब यांनी एक तीर्थक्षेत्र दर्शन योजना चालू केली. ज्या महिला, ताई तुमचं वय किती आहे? साठच्या पुढे आहे का? तुम्हाला आता तीर्थक्षेत्रात कुठे जाता येईल, फिर फिरता येईल, लेकीकडे जाता येईल. सुनाच्या घरी कमी जातो आपण, पण लेकीकडे जास्त जातो. लेकीच्या घरी दर्शनाच्या नावाने जाता येईल. महाराज सरकारने आता तीस हजार रुपये त्याला चालू केलेले. त्यामुळे सांगायचं ते तीर्थक्षेत्रात कार्यक्रम वेगळा आहे. त्यामुळे ही सुद्धा योजना, या सुद्धा योजनेचा आपण निश्चित प्रकारे शेवटी लाभ घेतला पाहिजे. आणि आयुष्यामध्ये मी तुम्हाला एवढंच सांगतो, नेहमी लक्षात ठेवा, जेवढं आपल्याकडून लोकांचं चांगलं होईल, लोकांचं भलं होईल, तेवढं भलं करण्याचा प्रयत्न करा. आणि एक दुसरं पण सांगतो महाराज तुमच्या साक्षीने, लोकांचं लय चांगलं चाललं, एखादा माणूस लय चांगलं काम करत असला त्याला दगड मारणारे पण लय असते बरं का. हे शेवटी बरोबर आहे ना, लोक काम करणाऱ्या माणसालाच लोक नावं ठेवतील. हा रस्ता झाला, खड्डा पडला पडला पडला, अरे पहिला रस्ताच नव्हता, खड्डा पडायचा विषय कुठे येतो भाऊ?
रस्ताच नव्हता तर खड्डा पडायचा विषय कुठे? ठीक आहे, असतात चार दोन दहा लोक शंभर लोकांमध्ये पाच दहा लोक असतात, परंतु ती लगेच बघा खड्डा महाराज खड्डा, अरे पडला मान्य आहे, तो करेल ना पाच वर्ष त्याला कॉन्ट्रॅक्ट आहे दुरुस्तीमध्ये, आता पाच वर्ष त्यांनी ते काम करायचंय, करेल दुरुस्ती. पूर्वी रस्ताच नव्हता तर खड्ड्याचा विषयच कुठे येतो? हे लोकांना कळलं पाहिजे, लोकांना सांगितलं गेलं पाहिजे. ताई नेहमी लक्षात ठेवा, आपल्याकडून आपल्या कुणाचं चांगलं कसं होईल तेवढा प्रयत्न करा. आपल्या बोलण्यानं वागण्यानं कुणाच तरी मन दुखवल, कंदाच तरी संध्याकाळी झोपताना त्रास होईल, असं आयुष्यामध्ये आपण कुणीच कुणी करायचं नसतं. शेवटी आयुष्य खूप सुंदर आहे. या सुंदर आयुष्यामध्ये जेवढं चांगलं कर तेवढं करण्याचा प्रयत्न आपण सगळेजण करूया. आणि नेहमी महाराजांनी सांगितलं असेल, या जगामध्ये आपल्या आई वडिलांपेक्षा मोठं कुणी नाहीये. आपले आई वडीलच आपले देव आणि देवी आहे. त्यासाठी लांब कुठं तीर्थक्षेत्राला तिकडे बालाजीला आणि वैष्णोदेवीला लांब जायची गरज नाहीये. अरे आपल्या घरातलेच आपले आई वडील सासू सासरे हे आपले देव आणि देवी आहेत, त्यांची सेवा करा. प्रत्येक आई वडिलांना वाटतं आमच्या वाट्याला जे दुःख आलं, अडचणी आल्या, आम्हाला जे कष्ट पडलं ते आमच्या मुलाच्या मुलीच्या वाट्याला येऊ नये, हीच प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते रे बाबांनो. त्यांचा जीवनपणी सन्मान करा. ज्या वेळेस या जगातून तुमचे आई वडील निघून जातील ना, त्यावेळेस तुम्हाला तुमच्या आई वडिलांचं महत्व कळल. त्यामुळे नेहमी आई वडिलांची सेवा करा, वडीलधाऱ्यांची सेवा करा, ह्यातच सगळं पुण्य आहे रे बाबांनो. त्यामुळे आज ह्या संत सेना महाराजांच्या पुण्यतिथी निमित्त आपण सगळ्यांनी मला बोलवलं. मागच्या सभेमध्ये मी बोलल्यानंतर शब्द पुरा करणारा माणूस आहे मी. काय शो पेपरबाजी, इथं किती मला पेपरबाजी कुठेतरी फ्लेक्स लावत, आज तुम्ही सांगा आज उद्घाटन आहे, किती मला फ्लेक्स लावता आले असते, माझे किती फोटो टाकले असते. लोक दोन दोन लाख रुपये दिल्यानंतर लोक पन्नास पन्नास हजार रुपये खर्च करतात राव फोटो व्हॉट्सअपवर. नाही केलं मला, नाही करायचं मला ते, नाही मला त्या वाटेला जायचं. मला फक्त लोकांना, त्या लोकांनाच कळलं पाहिजे की आपल्या आपल्याला कुणी हे दिलंय. त्या लोकांना तुम्ही सुद्धा ग्रामस्थांना मला एक विनंती करायची बाबांनो, लोकांना काही लोकांना माहिती नसलं तर सांगा हे तुम्हाला कुणी दिलंय, कुणी सहकार्य केलं. आणि मी काय माझ्या बापाच्या घरचं दिलेलं नाही रे बाबांनो. शेवटी मला मला माहित आहे तुमच्या आशीर्वादामुळे, तुमच्या सहकार्यामुळे माझ्यासारखा कार्यकर्ता आमदार म्हणून काम करतो. मला माहित आहे हे पद काय ताम्रपट घेऊन मी जन्माला आलो नाही, हे पद मलाच कायमचं राहील आहे. त्या पदाचा उपयोग लोकांसाठी किती होतो, गरीब माणसासाठी किती होतो, मागासवर्गीय माणसासाठी किती होतो, अल्पसंख्याक माणसासाठी किती होतो, याच्यावर तुमची किंमत कळते. काम सरळ तर सगळेच करतात रे, पण महाराज नोंद होईल असं काम केलं पाहिजे आयुष्यामध्ये. काम तसंच करतात. आज वरच्या मजल्यावरती हा जो हसावंड झाला तर कुणीतरी म्हणाल ना, कुणीतरी एक आमदार होता, एक आमदार होता, त्यांनी कुठेतरी आपल्याला मागच्या वेळेस बोलल्याप्रमाणे त्यांनी केलं. महाराज माझं असे वीस लाख दिल्यानंतर ह्यांना जास्त झालं. काय झालं? जास्त झालं. परत ह्यांनी कुठं काय तर केलंय, हा कॉन्क्रीट. म्हणजे सांगतो तुम्हाला अण्णा, इतकं कधी कधी मी निमगावकरांनी खरंच निमगाव मला काय माहित नाही महाराज, निमगाव ह्या लोकांना निमगावला मला कुणी सांगू अगर नको सांगू, मी कुणी सांगितलं नाही तरी भाऊ आमचे तिथं काशीनाथ भाऊ तुम्ही समोर दिसताय, या लोकांनी मला सांगितलं काय न सांगितलं काय, मी काम निमगाव म्हणल्यानंतर मला माहित नाही, आपोआप माझी टीक जाती. भारत दादा मोरे, अरे आप्पा असते, जाऊ द्या, समजून घ्या. आज आप्पा नाही आहेत आपल्यामध्ये, परंतु काही गोष्टीमध्ये आप्पांचा विषय, आप्पा थोडे वेगळे. अनेक मी म्हणतो आपल्या गावामध्ये अनेक कैलासवासी मंडळी हेगडे तात्यांपासून अनेक आपल्या गावातले भोंगण असतील, तुमचे हेगडे असतील, डोंगरे, म्हणजे सगळेच नावाची माणसं, सेठ आमचे अनेक बाजारपेठेतले आमचे सेठ मंडळी असतील, आज ही माणसं आपल्यामध्ये नाही आहेत. परंतु महाराज खूप आपला चांगला कार्यक्रम आहे. असंच तुमचं प्रेम आमच्या INDAPUR तालुक्यावर तुमचं राहू द्या आणि संत सेना महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त मी त्यांना अभिवादन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मामा. या ठिकाणी नाभिक समाज मंडळाच्या वतीने
महाराज जास्त घ्या ना.
मामांचा आपल्या या सभा संत सेना महाराज सभा मंडपासाठी वीस लाख रुपयाचा निधी मंजूर केल्याबद्दल सन्माननीय नवनाथ काशीद, लक्ष्मणाबा जगताप, भाऊसाहेब दादासो जगताप यांच्या शुभहस्ते मामांचा सन्मान होतोय. आपल्या नाभिक समाज मंडळाच्या सर्व सदस्यांना विनंती, आपण एक दोन मिनिटांमध्ये स्टेजवरती या आणि त्यानंतर पुढील कार्यक्रमाला आपण सुरुवात करणार आहोत. श्री संत सेना महाराज पुण्यतिथीनिमित्त संपन्न होत असलेल्या या कीर्तन सेवेकरिता सन्माननीय हरिभक्त परायण हरी सागर महाराज बोराटे सर आणि जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मामांसाठी. या आपल्या सभा मंडपाकरिता सुशोभीकरिता वीस लाख रुपयाचा निधी मंजूर केला आणि यानंतर पुढील
भजन तुकाराम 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 तुकाराम.